या पर्वात जैन साधू साध्वीच्या प्रवचनवाणीच्या माध्यमातून जीनवाणीचे तपस्याचे साधनेचे महत्त्व सांगितले जाते. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या काळात मोठ्या प्रमाणावर तपश्चर्या केली जाते. नियमितपणे रोज प्रार्थना, प्रवचन, प्रतिक्रमण या माध्यमातून हे पर्व साजरं केलं जातं. हे पर्व आध्यात्मिक दिशा देणारे पर्व. स्वार्थातून परमार्थ, परिग्रहापासून अपरिग्रह, संसारातून विरक्ती, अध्यात्मापासून आत्मा आणि आत्म्यापासून परमात्मा अशी साधना करण्यासाठी या पर्वाचं विशेष महत्त्व असतं. ज्या ठिकाणी संत साधू साध्वी यांचा चातुर्मास असतात त्या ठिकाणी श्रावक श्राविका जैन स्थानक, जैन मंदिर यामध्ये मोठ्या प्रमाणावर हजेरी लावून संतांची वाणी, जीनवाणी श्रवण करत असतात. आणि शेवटच्या दिवशी क्षमापर्व, क्षमा म्हणा म्हणजेच आपल्या चुकांबद्दल आपल्या दुसरा कोणाचं मन दुखावले असेल त्याबद्दल क्षमा मागण्याचा हा दिवस. पर्युषण महापर्व जप, तप, साधना, संतवाणी, स्वाध्याय या पंचसूत्रीच्या माध्यमातून हे पर्व साजरं केलं जातं, असे प्रतिपादन पुणे येथील ज्येष्ठ समाजसेवी आणि स्वाध्यायी डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांनी दुबई येथील धर्मसभेमध्ये प्रतिपादन केले. यावर्षी पर्युषण महापर्व आराधना करण्यासाठी स्वाध्यायी म्हणून डॉक्टर पगारिया, शांतीलालजी फुलपगर आणि ॲडव्होकेट पी एम जैन हे तीन स्वाध्यायी दुबई येथील जैन संघामध्ये जीवनवाणीची प्रभावना करण्यासाठी आले आहेत. अखिल भारतीय स्वाध्याय संघाच्या वतीने प्रथमच स्वाध्यायी यांना परदेशात म्हणजे दुबई येथे पाठवण्यात आले. दुबई या ठिकाणी संघाचे अध्यक्ष युवा उद्योजक श्री धीरज जैन, महिला अध्यक्षा सौ ममताजी जैन आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या ठिकाणच्या जैन समाजातील श्रावक युवक युवती मोठ्या संख्येने प्रवचन, प्रतिक्रमण आणि सूत्रवाचन यासाठी सिंधी सेरेमोनियल हॉल, मीना बाजार येथे उपस्थित होत्या. सूत्रवाचन ॲडव्होकेट पी एम जैन संचेती यांनी केले आणि प्रतिक्रमण शांतीलालजी फुलपगर यांनी केले. Jajwalya news संपादक किशोरभाई भंडारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.